हे नाट्यगंधारचं नाटक आत्ता पाहिलं, मोरूची मावशी, खूपच धमाल आली.
गुड मॉर्निंग, नमस्ते, जय हिंद.
हे आमच्या क्लबच्या नाटकाची आज रंगीत तालीम आहे.
तालीम? कुठलं नाटक?
नाटक
हा,
हॅमलेट.
वा, त्यात आपली भूमिका काय?
हॅमलेटच्या आईची.
हा.
त्यातल्या मावशीच्या कामासाठी मुख्यत्वे करून बघायला पाहिजे, अप्रतिम काम केलं.
नेमकं काय करायचं मी?
राणी साहेब, तुम्ही माझ्याशी लग्न कराल का?
इश. अहो, मग एवढा चिरकुट प्रश्न विचारायला असं रेल्वेतल्या भिकाऱ्यासारखं गायची काही गरज होते?
जगाचा अपमान मानिनी, सोड तुझा अभिमान, सोड तुझा अभिमान, सोड तुझा अभिमान.
सगळा पेस त्यांनी इतकं छान मेंटेन केला होता. सगळी कामं करणारी माणसं चांगली होती. आणि पुन्हा एकदा इतक्या वर्षांनी जाणवलेली गोष्ट, अत्रेंचा विनोद जुना झालेला नाही.
माझं खरंच तुमच्यावर प्रेम आहे.
पण तुम्ही लग्न करणार आहे त्या टोणगेशी.
तेही खरं. माझं शरीर जरी मी त्यांना दिलं असतं तरी माझ्या काळजावर फक्त तुमचा हक्क आहे. देह त्यांचा, काळीज तुमचं.
ते वारले तेव्हा तुम्हाला काही दिवस गेले होते असं तुम्ही दुपारी म्हणालात ना, त्याचं काय झालं मग?
त्याचं काय व्हायचंय? गेलेले दिवस कधी परत काय येतात? तू त्यांची बायको व्हायला हवी होतीस पिच्चे, म्हणजे तुला कळलं असतं त्यांच्या स्वभावाचा इंगा.
अहो, पण माझ्या लहानपणी मी त्यांच्या मांडीवर खेळले.
तू तुझ्या लहानपणी खेळली आहेस, मी माझ्या तरुणपणी.
तेव्हा जरूर सगळ्या मंडळांना जे कोणी हे बघतील तर मी विजय केंकरे, माझं सगळ्यांना हे रेकमेंडेशन आहे प्रेक्षक म्हणून की जरूर या नाटकाचा प्रयोग करा.
वा.
पण राणी साहेब, तुम्हाला नाचता आणि गाता येतं हे आम्हाला माहिती नव्हतं.
आई बापांनी नवस केला नवरा मिळावा हौशी. आई बापांनी नवस केला नवरा मिळावा हौशी, संध्याबाईच्या गळ्यात पडली.